आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, काव्या झोपलेली असते आणि पार्थ मग तिच्याजवळ येऊन तिच्याकडे खूप प्रेमाने बघत असतो. पार्थ म्हणतो, झोपेत किती भोळी दिसते ना ही मांजर. इतक्यात काव्याचा हात हलतो आणि मग पार्थ घाबरतो. पार्थ म्हणतो, ऐकलं की काय हिने? आणि म्हणतो, नाही नसेल ऐकलं, जर ऐकलं असतं ना तर वस्कन अंगावर आली असती. आणि तिच्याकडे खूप प्रेमाने बघत म्हणतो, काव्या आपण खरं तर खूप वैतागून कोर्टाची पायरी चढलो आणि असं म्हणतात की शहाण्याने कोर्टाची नाही तर मैत्रीची पायरी चढावी आणि मी तर तयार आहे तुमच्यासोबत मैत्रीची पायरी चढायला आणि तेही तुमचा हात पकडून. आणि इतक्यात मग ढग गडगडतात आणि काव्याच पार्थचा हात पकडते आणि काव्याने स्वतःहून पार्थचा झोपेत हात पकडल्यानंतर पार्थ खूपच खुश होतो आणि म्हणतो, कौल मिळाला काव्या, आता काहीही झालं तरी मी आपलं लग्न जिंकून दाखवणारच. नंतर फिंगर क्रॉस करून पार्थ म्हणतो, देवा मला आमच्या लग्नाला एक सेकंड चान्स द्यायचा आहे. आणि परत ढग गडगडतात आणि काव्या परत पार्थचा हात जोराने पकडते आणि त्यावेळेला सुद्धा पार्थ खूपच खुश होतो. पार्थला खूप आनंद झालेला असतो. पार्थला वाटत असतं की देवाची सुद्धा हीच इच्छा आहे. आणि नंतर मग पार्थ त्याच्याजवळ असलेला फ्रेंडशिप बँड काव्याच्या हातात बांधतो.